Anumadhu kitchen बनवूया नवरात्र विशेष उपवासाचा अतिशय पौष्टिक चविष्ट राजगिऱ्याचा शिरा. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. त्याचसोबत पाऊण वाटी साखर, पाव वाटी साजूक तूप आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे तुकडे घेतलेत. ज्या वाटीने आपण राजगिरा पीठ घेतलंय ना, त्याच वाटीने एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घ्यायचं. आता हे दूध पाण्याचं मिश्रण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवली, यात पाव वाटी साजूक तूप घालूया. तूप वितळलं की यात राजगिऱ्याचं पीठ घालून कमी गॅसवर पीठ छान खमंग भाजून घ्यायचं. हे विकतचं पीठ आहे, तुम्ही घरी राजगिरा मिक्सरला बारीक करून त्याचंही पीठ तयार करू शकता. राजगिरा अतिशय पौष्टिक असून त्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न तसेच बऱ्याचशा पौष्टिक घटकांचा समावेश आहे. म्हणून अगदी नऊ ते दहा महिन्याच्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंत हा शिरा खायला खूप छान आहे. उपवासालाच नव्हे तर एरवीही राजगिऱ्याचा शिरा खाणे हेल्दीच आहे. कमी गॅसवर तांबूस रंगावर राजगिऱ्याचं पीठ भाजून घ्यायचं. तर पहा, राजगिऱ्याचं पीठ मस्त खमंग भाजून झालंय. आता यामध्ये घालूया गरम केलेलं दूध पाण्याचं मिश्रण. थोडं थोडं करून घालायचं व मिक्स करू. राजगिऱ्याचं पीठ कसं आहे, जाड बारीक, त्याप्रमाणे दूध पाण्याचं मिश्रण कमी अधिक लागू शकतं. दुधामुळे या शिऱ्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही पूर्णतः पाणी किंवा दूध वापरू शकता. राजगिऱ्याचं पीठ छान फुललंय, मिश्रण कोरडं झालंय. यात घालूया पाऊण वाटी साखर. साखरेचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरी चालेल. तर पहा, साखर वितळली. यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालून दोन तीन मिनिटं छान मिक्स करून घेऊयात. ड्रायफ्रुट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घेतले आहेत. दोन तीन मिनिटं शिरा छान परतून घेतला. तयार झाला उपवासाचा अतिशय पौष्टिक चविष्ट राजगिऱ्याचा शिरा. गरमागरम शिरा सर्व करूया. हा राजगिरा शिरा तुम्ही नवरात्री, संकष्टी, एकादशी, महाशिवरात्री सर्व प्रकारच्या उपवासाला खाऊ शकता. हेल्दी तसंच एनर्जेटिक आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने राजगिऱ्याचा शिरा एकदा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.